हिंगोली जिल्ह्यातील भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष पप्पू चव्हाण यांनी जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात केली जोडे मारो आंदोलन. हिंगोली शहरामध्ये भारतीय जनता पक्षाकडून जोडे मारो आंदोलन छेडण्यात आले. हिंगोली शहरामध्ये राष्ट्रवादी गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महामानव यांचा फोटो फाडून अवमान केल्याबद्दल तीव्र निषेध आणि जोडे मारो आंदोलन भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष फुलाजी शिंदे, युवा नेते शिवाजीराव मुटकुळे, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष पप्पू चव्हाण, रिपाई गटाचे जिल्हाध्यक्ष दिवाकर माने, माजी नगराध्यक्ष बाबाराव बागर, उमेश बांगर, माणिकराव लोंढे, हिम्मत राठोड, विजय धाकतोडे, नारायण खेडकर, बाबाराव घुगे, संदीप वाकडे, आशिष जयस्वाल, रिपाई आणि भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा सर्व पदाधिकारी या जोडेमारो आंदोलनात सुभाष दौलतराव शिंदे, सिद्धार्थ धवसे, महेंद्र कांबळे, पिराजी देवकर यांचा सहभाग होता. N4 news मराठीसाठी परशुराम जाधव, हिंगोली.
मुंबई, खानदेश,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ,
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडींचं विश्लेषण पाहायला विसरू नका.
N4 न्यूजवर.
नमस्कार, मी अभिनेत्री, निर्माती, दिग्दर्शिका किशोरी शहाणे विज. N4 न्यूजच्या सगळ्या दर्शकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत. हे नवीन वर्ष, हे संक्रांत, या सगळ्यांच्या माझ्यातर्फे तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा आहेत.
N4 news देखने वाले सभी दर्शकों को मेरा यानी कि अनुषा शर्मा का नमस्कार।
नमस्कार, मैं Bollywood actor Ramesh Goyal N4 news Marathi channel के लिए मेरी तरफ से हार्दिक शुभकामनाएं।